जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात.
पुण्यात एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत भाषणाच्या शेवटी जय गुजरात असा नारा दिला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. शिंदेंना मोठ्या प्रमाणात टीकेला सामोरं जावं लागलं. विशेषतः शिवसेना उबाठा गटाकडून जोरदार टीका झाली. काहींनी तर थेट आरोप केला की आपल्या मालकाला म्हणजेच अमित शहांना खुश करण्यासाठी शिंदेंनी जय गुजरात म्हटलं. पण राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा सुरू आहे की शिंदेंनी हा नारा अगदी जाणीवपूर्वक आणि हेतुपूर्वक दिलाय. पण शिंदेंनी असं का केलं असेल बरं? राज्यात सध्या मराठी विरुद्ध हिंदीचा वाद तापलेला असताना उपमुख्यमंत्रीच जय गुजरातचा नारा देतात. ही फक्त चूक होती की त्यामागे एखादा राजकीय डाव लपलेला होता? या घोषणेच्या मागचं खरं राजकारण काय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. 4 जुलैला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्याच्या दौऱ्यावर होते. त्यांचे पुण्यात 4 कार्यक्रम होते. राष्ट्रीय सुरक्षा अकादमीचा त्यांचा पहिला कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर ते कोंढवा येथे असलेल्या जयराज स्पोर्ट्स आणि कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटनाला पोहोचले. पुण्यातील गुजराती वर्गाकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी शहांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील उपस्थित होते. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं झाली. त्यातील शिंदे यांचं भाषण विशेष लक्षवेधी आणि वादग्रस्त ठरलं. त्यांचं झालं असं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या भाषणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं तोंड भरून कौतुक केलं. भाषणाचा समारोप त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात या घोषणेनं केला. जय हिंद, जय महाराष्ट्र म्हटल्यानंतर शिंदे काहीसे थांबले. क्षणभर ते माईकपासून दूर गेले, पण पुढच्या क्षणाला माईक जवळ येऊन ते जय गुजरातचा नारा देऊन गेले. त्यामुळे उपस्थितांच्या भुवया उंचवल्या. यामुळे शिंदेंवर जोरदार टीकाही सुरू केली गेली. त्यांचं ते विधान वादाच्या भोवऱ्यात सापडलं, पण नंतर शिंदेंनी त्यावर स्पष्टीकरणही दिलं. त्यांनी म्हटलं की येथे बसलेले अनेक गुजराती भाषिक आहेत, त्यांचे पुण्यात आणि शहराच्या विकासात मोठं योगदान राहिलंय, त्यांचा आदर म्हणून आपण जय गुजरात बोललो असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. शिंदेंच्या याच विधानावरून शिवसेना उबाठा गट आणि शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. उबाठाकडून शिंदेंवर टीकेची झोड उठवली गेली. संजय राऊतांनी शिंदेंना बाळासाहेबांच्या विचारांची आठवण करून देत त्यांच्यावर सडकून टीका केली. तर प्रत्युत्तरात शिंदेंच्या शिवसेनेनंही उद्धव ठाकरेंचा 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यानचा एक व्हिडिओ व्हायरल केला, ज्यात उद्धव ठाकरेंनी जय गुजरातचा नारा दिलाय. यावर स्पष्टीकरण देताना उबाठाकडून सांगण्यात आलं की उद्धव ठाकरेंनी ही घोषणा अहमदाबाद येथे अमित शहांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाच्या सभेत दिली होती. दरम्यान राजकीय वर्तुळात शिंदेंच्या या विधानाचे अनेक अर्थ लावले जात आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून राज्यात मराठीचा मुद्दा गरम असताना शिंदेंनी जय गुजरात ही घोषणा दिली आणि अनेक मराठी जणांचा राग ओढून घेतला. असं असलं तरी यामागे शिंदेंची राजकीय खेळी असल्याचं अनेकांचं मत आहे. मग शिंदेंची ती राजकीय खेळी काय असेल बरं, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. तर मित्रांनो, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे एकत्र आले. मुंबईत मराठी विरुद्ध हिंदी असं चित्र थेट असताना त्यात आमने सामने ठाकरे बंधू आणि भाजप आहेत आणि निर्माण झालेल्या याच पिक्चरमध्ये स्वतःला समाविष्ट करून घेण्यासाठी शिंदेंनी हे विधान केलंय. थोडक्यात काय तर मुंबई आणि मराठीचा मुद्दा जोर धरत होता, पण त्यात शिंदे कुठेच नव्हते. बातम्यांमध्ये त्यांचा साधा उल्लेखही नव्हता आणि ही गोष्ट शिंदेंनाही रुचत नव्हती. म्हणून आपण आहोत हे सिद्ध करण्यासाठी शिंदेंनी हे विधान केलं असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
कारण शिवसेना ही मराठीच्या मुद्द्यावर नेहमी आक्रमक असते आणि मुंबईत मराठीवरून रणकंदन माजले असताना त्या शिंदेची चर्चाही न होणं हे शिंदेसाठी येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने नुकसानदायक होतं. आणि म्हणूनच शिंदेंनी स्वतःची उपस्थिती दर्शवण्यासाठी जाणीवपूर्वक जय गुजरातचा नारा दिला आणि चर्चेचा ओघ स्वतःभोवती ओढून घेतला आणि या निमित्ताने नॉन मराठी मतांसाठी त्यांनी स्वतःची कवाडाही खुली केली आहे, अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. पण शिंदेचा हा डाव भाजपसाठी अडचणीचा ठरू शकतो, कारण मुंबईत भाजप शिंदेंना डावलून स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून शिंदेंनी सुद्धा आपल्या खेळीने भाजपला गोत्यात आणलं असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप खरंच शिंदेंना एकटं पाडण्याच्या तयारीत आहे का? शिंदेच्या या विधानानं भाजपच्या अडचणी वाढतील का आणि यामुळे शिंदेची बार्गेनिंग पॉवर वाढेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.